Virabhadrasana one, ज्यालाच WarriorPose वन असे सुद्धा म्हणतात. चला तर मग बघूया वीरभद्रासन वन करण्याची पद्धत. सगळ्यात पहिले आपण समतोल उभं राहायचं आहे. पाय एकत्र ठेवा. आता उजवा पाय पुढे तीन ते चार फूट अंतरावर ठेवायचा आहे. डावा पाय मागे सरळ ठेवायचा आहे. उजव्या गुडघ्याने आपण नाईन्टी डिग्री वाका आणि डावा पाय ताट ठेवा. दोन्ही हात कानाच्या बाजूने सरळ वर घ्यायत. आपल्याला हाताची नमस्कार मुद्रा करायची आहे. छाती उचलून ठेवा, आपली पाठ ताट ठेवायची आहे आणि आपण समोर किंवा वर पाहू शकतो. या स्थितीत आपण दहा ते वीस सेकंद थांबू शकता. हळूहळू हात खाली घ्यायचे आहेत आणि पाय सरळ करायचे आहेत, पूर्वस्थितीमध्ये यायचे आहे. हेच स्टेप आपण दुसऱ्या बाजूने पण करायचे आहे. चला तर मग बघूया वीरभद्रासन म्हणजेच WarriorPose वनचे काही फायदे. याने आपली पाय, गुडघे, कंबर बळकट होण्यास मदत होते.
बर.
पाठ व छाती ताट राहते आणि शरीराला आपल्या लवचिकता म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी मिळते. मन शांती, मनाला शांती मिळते. त्याचबरोबर आपला आत्मविश्वास वाढतो. याने डायजेशनमध्ये सुद्धा आपल्याला फायदा होतो. त्याचबरोबर आपले मसल्स बळकट होतात, आपल्या आपली एनर्जी वाढते, त्याचबरोबर आपलं ब्लड सर्क्युलेशन सुद्धा वाढतं. आता पाहूया कोणी करायचे नाहीये. ज्यांना हृदयविकार आहे त्यांनी आपल्या डॉक्टरांना विचारून करायचे. ज्यांना गुडघे किंवा कंबर दुखी आहे त्यांनी पण हे सावधगिरीने करायचे आहे. ज्यांचा हाय बी पी आहे, ज्यांना चक्कर येत आहे त्यांनी हे टाळायचे आहे. आता पाहूया हे आपण कधी करणार आहोत. हे aasan आपण सकाळी उपाशी पोटी करायचे आहे किंवा जेवणानंतर तीन ते चार तासांनी करायचे आहे. सूर्यनमस्कार नंतर हे aasan केल्यास अधिक फायदा होतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या विषयावर तुम्हाला अजून व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा. Thank you so much for watching.